नमस्कार, Vaishalis recipeमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला अतिशय सॉफ्ट आणि स्पॉन्जी असे मार्केट स्टाईल मस्का बन दाखवणार आहे. ही जी रेसिपी आहे ती फुलप्रूफ आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. त्यासाठी मी इथे पावणे दोन कप मैदा घेतलेला आहे. मैदा घेताना नेहमीच पॅकेट मैदा घ्यायचा आहे, लूज मैदा घेऊ नका. दोन टेबलस्पून मी इथे मिल्क पावडर आणि दोन टेबलस्पून मी इथे कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. कस्टर्ड पावडरने हे जे बन आहेत ते टेस्टला खूप छान बनतात आणि येलोइश कलर येतो त्याला. इथे one and one fourth teaspoon मी इथे इन्स्टंट ड्राय यीस्ट घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी इथे हाफ टीस्पून ग्लुटन घेतलेलं आहे. आता यातच मी चार टेबलस्पून एवढी साखर टाकून घेणार आहे आणि इथे हाफ टीस्पून मी इथे मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर वन फोर्थ टीस्पून आपल्याला इथे ब्रेड इम्प्रूव्हर घ्यायचं आहे. या ब्रेड इम्प्रूव्हरमुळे आपला जो बन आहे तो छान असा फुलतो. आता यात मी वन टीस्पून इसेन्स टाकून घेतलेलं आहे आणि या संपूर्ण गोष्टी आपल्याला मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी फोर्टी फाय ग्राम बटर घेतलेलं आहे, ते आपल्याला ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाऊण कप मी ते पाणी घेतलेलं आहे. हे पाणी घेऊन आपल्याला थोडं थोडं टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. मस्त असा आपल्याला हाताच्या तळव्याच्या साहाय्याने हा जो डो आहे तो दहा मिनिटांसाठी मॉलिश करून घ्यायचा आहे. ही जी रेसिपी आहे ती मुलं तर अतिशय आवडीनं खातात, त्याला मस्का लावून खायला मुलांना खूप आवडतो. चहासोबत खायला हे बन खूप छान लागतात. तर रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. यातच मी आता एक टेबलस्पून एवढं तेल टाकून घेणार आहे आणि हा जो डो आहे तो आपल्याला व्यवस्थित असा हाताच्या साहाय्याने दहा मिनिटांसाठी मळून घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला छान असं मऊसूद बनवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी हाताच्या तळव्याच्या साहाय्याने खेचत त्याला दहा मिनिटांसाठी चांगलं असं मळून घेणार आहे. दहा मिनिटांनंतर इथे डो आपला बनवून तयार आहे. मी इथे एका बोलमध्ये ते ठेवून घेणार आहे आणि एक ते दीड तासासाठी आपल्याला हे फुलण्यासाठी कुठेतरी गरम जागेवर ठेवून द्यायचं आहे. एक ते दीड तासानंतर तुम्ही इथे बघू शकता डो ऑलमोस्ट डबल झालेला आहे. आता यातले आपण छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आणि एक एक बन जो आहे तो आपण हंड्रेड ग्रामचा करणार आहोत. आता याचे मी अशा पद्धतीने गोळे छोटे छोटे तोडून घेणार आहे आणि त्याचे आपल्याला बन करायचे आहेत.
अशा पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड करत नंतर हे रोल करून घ्यायचे आणि ज्याप्रमाणे आपण लादी पाव बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे बन्स बनवून घ्यायचे आहेत. आता हे संपूर्ण बन्स मी ते बनवून घेतलेले आणि एका ग्रीस टीनमध्ये ते ठेवून घेतलेले. आता आपल्याला ह्या बनला ऑइलिंग करून घ्यायची आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपल्याला ते प्रूफिंगसाठी ठेवून द्यायचे. आता ऑइलिंग झाल्यानंतर आपल्याला हे जे बन आहेत ते थोडे थोडे प्रेस करून घ्यायचे. तर आता मी ते हळूवारपणे अशा पद्धतीने प्रेस करून घेणार आहे आणि यांना आपल्याला कव्हर करून दहा ते पंधरा मिनिटांसाठी प्रूफिंगसाठी ठेवून द्यायचं आहे. एक पंधरा मिनिटांनंतर इथे हे बन अशा पद्धतीने फुलून तयार आहेत. आता त्याला आपल्याला मिल्क वॉश करायचं आहे आणि वन एटी डिग्रीला आपल्याला पंधरा मिनिटांसाठी हे जे बन आहेत ते बेक करून घ्यायचे. तर आता हे बन मी व्यवस्थित असे मिल्क वॉश यांना केलेले आहे आणि आता हे मी वन एटी डिग्रीला पंधरा मिनिट बेक करायला ठेवून दिलेले आहेत. बेक केल्यानंतर तुम्ही बघू शकतात मस्त असे आपले बन इथे फुलून तयार आहेत. आता त्याला आपण ऑइलिंग करून घ्यायचं आहे. सुपर सॉफ्ट असे हे बन इथे बनवून तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.